15 दिवस धरणं घेतोय. बरोबर आहे का? बरोबर आहे की नाही? न्यायासाठी आपली लढाई आहे. आत्ता मला इथे आल्यानंतर आपले अमरदीप सोनकांबळे कुठे आहेत ते? इथे आहे. आल्यावर मला अमरदीप भेटले, त्यांचा हात बघा. अमरदीप ना सोनकांबळे, त्यांनी दाखवला पोलिसांनी जो रानटी अत्याचार केला, 31 जणांना जेलमध्ये टाकला, म्हणजे लॉकअपमध्ये. त्याच्यामध्ये 6-7 महिला पण होत्या, 25-26 पुरुष होते. कसं गुरासारखं मारलं याचं हे एक उदाहरण आहे. त्यांनी मला मोबाईलवर फोटो दाखवले. सबंध लाल निळं काळं सबंध शरीराला यांनी झोडपून काढलं. आणि याच अत्याचारामध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा जीव गेला. त्याच्या 2 दिवसांनी हे सबंध अत्याचार सहन न झाल्यामुळे सबंध आयुष्य त्यांनी दलित पॅन्थर आणि आंबेडकरी चळवळीमध्ये घालवलं, असे विजय वाकोडे सर यांचा हृदयविकाराने, पण हृदयविकार म्हणजे काय, त्याला जबाबदार कोण होतं? हे पोलीस आणि त्यांचे अत्याचार ते सहन न झाल्यामुळे विजय वाकोडे यांचा सुद्धा मृत्यू झाला. अगदी एकदम बरोबर आहे. साहजिकपणे सबंध आंबेडकरी चळवळीमध्ये, सर्व डाव्या चळवळीमध्ये आणि न्यायासाठी लढणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषामध्ये महाराष्ट्रात नाही, सबंध देशभरामध्ये प्रचंड मोठा उद्रेक झालेला आहे, हे मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आपण एकटे नाही आहात, म्हणून मी स्वतः दिल्लीवरून आज इथे आलो, म्हणून विजय गाभणे नांदेडवरून इथे आले, आमचे बब्रुवान पोटभरे हे सातत्याने इथे येत आहेत. त्यांनी आपल्या अंबाजोगाईमधून सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे यांच्यासाठी जवळजवळ 1.75 लाख रुपये ही मदत जमा केलेली आहे बब्रुवान पोटभरे आणि त्यांच्या सहकार्याने.
आमचे रोहिदास जाधव, आमच्या विद्यार्थी संघटनेचे महाराष्ट्राचे सरचिटणीस, हे बीड जिल्ह्याच्या माजलगाववरून आज आलेले आहेत. आमचे अंकुश बुधवंत हिंगोली जिल्ह्याच्या जिंतूरमधून आज आलेले आहेत. आणि आमचे रामकृष्ण शेरे, उद्धव पौळ, रामेश्वर पौळ, अशोक बुरखुंडे, रामराजे महाडिक, दीपक लिपणे, आणखीन आमचे अनेक जण हे या संबंध परभणी जिल्ह्यामध्ये आमचे ठाकूर साहेब, हे सगळे जण हे या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये सातत्याने आपल्या खांद्याला खांदा लावून हे काम करतायत. हे तर सातत्याने तुमच्या धरण्याला येत आहेत. मित्रांनो, एक दोन महत्वाचे मुद्दे मला आपल्याला मांडायचे. हा जो हल्ला झाला परभणीमध्ये, हा योगायोग नव्हता, हा बिलकुल योगायोग नव्हता. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खोटारडेपणा करून निवडणुकीचं त्या ठिकाणी वाटेल तसं त्याच्यामध्ये लबाड्या करून या भाजपवाल्यांचं सरकार आता निवडून आलेलं आहे. लोकसभेमध्ये 6 महिन्यापूर्वी काय झालं होतं? काय झालं होतं? लोकसभेमध्ये 48 जागा महाराष्ट्राच्या, याच्यामध्ये 31 जागांवर भाजपला जनतेने धोबी पछाड दिला आणि महाराष्ट्र विकास आघाडीला निवडून दिलं. गोष्ट खरी आहे का खोटी आहे? विरोधकांना 31 जागांवर महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिलं. यांना किती मिळाल्या? 17 जागा मिळाल्या फक्त. अशा परिस्थितीमध्ये या सर्वांनी वाटेल त्या लबाड्या करून, खोटारडा कारभार करून, अंबानी अदानीचे पैसे वाटेल तसे खर्च करून, जनतेला विकत घेण्याचा प्रयत्न करून आणि त्यात सुद्धा जमलं नाही तेव्हा त्या मशीनमध्ये भानगडी करून यांनी ही निवडणूक जिंकलेली आहे. गोष्ट खरी का खोटी? नाहीतर एवढा फरक कसा पडेल?
भाषण आता हे शेवटचं दोनच जण बोलले, ते एक बोलले तर ते दोघं बोलले तर
अरे आपल्या नांदेडमध्ये बघा, तुमच्या बाजूचा जिल्हा आहे नांदेड,
मेन कोण आहेत मेन?
हेच आहेत आता बोला.
विजय गाबणे तुम्हाला सांगतील,
अशोक ढवळे म्हणून. अशोक ढवळे.
हेच ना?
ज्या दिवशी विधानसभेचं मतदान झालं त्याच दिवशी नांदेडमध्ये लोकसभेच्या जागेची पोटनिवडणूक झाली, त्याच दिवशी.
मला टाईप करून पाठवा. येऊ का सर?
आणि गंमत बघा, लोकसभेला भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला, काँग्रेसचा उमेदवार जिंकून आला नांदेडमध्ये तुमच्या बाजूला. आणि विधानसभेला काय झालं? काय चमत्कार झाला? लोकसभेला भाजप पडला आणि विधानसभेला 6च्या 6 जागांवर भाजपची ही महायुती निवडून आली. कसं काय शक्य? एकाच वेळेला लोकांनी मतदान केलं ना, एकाच वेळेला केलं. लोकसभेला मॅनेज केलं नव्हतं मशीनला, विधानसभेला केलं होतं. म्हणून लोकसभेला भाजप हरली, विधानसभेला भाजप आणि महायुतीचे 6च्या 6 उमेदवार निवडून आले. अशा तऱ्हेने लबाड्या करून हे आलेले आहेत. पण हे आल्यामुळे माझा मुद्दा वेगळा आहे. हे सत्तेवर आल्यामुळे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यामुळे या परभणीच्या पोलीस अधिकाऱ्यांना चेव चढला आणि त्यांनी दलितांवर आणि गोरगरिबांवर हल्ले सुरू केले. सरळ गणित आहे, राजकीय गणित. आज आपल्याला या काही गोष्टी नीटपणे समजून घ्याव्या लागतील माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो. आणि का त्यांना चेव चढला? आता मी सांगत होतो आमच्या बंधूंना, 2018 मध्ये भीमा कोरेगावची घटना घडली, तुम्ही ऐकलं असेल, ऐकले की नाही? भीमा कोरेगावची घटना घडली. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भीमा कोरेगावच्या स्मारकाला अनेक वर्षापूर्वी भेट दिली आणि त्यांनी त्या स्मारकाचं महत्त्व अधोरेखित केलं, त्या ठिकाणी 100 वर्ष त्या युद्धाला होत होती.
लाखो गोरगरीब श्रमिक जनता जमली, त्याच्यामध्ये दलित जनता प्रचंड प्रमाणात होती, पण इतर पण लोक होते जे या संविधानाला मानत होते, जे बाबासाहेबांना मानत होते. आणि तिथे काय केलं? हेच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि तिथे RSSचे दोन कार्यकर्ते, भाजपचे दोन कार्यकर्ते, संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे या दोघांनी सबंध नियोजन केलं, फिल्डिंग लावली आणि तिथे जमलेल्या लाखो दलित आणि श्रमिकांवर दगड धोंडे टाकले, प्रचंड मोठ्या जखमा झाल्या. एक कार्यकर्ता तिथे सुद्धा शहीद झाला. आणि त्याच्यानंतर हल्ले कोणावर झाले? दलितांवर झाले, श्रमिकांवर झाले, गोरगरिबांवर हल्ले झाले. पण हल्ले करणाऱ्यांवर केस झाली नाही. हल्ले करणारे संभाजी भिडे, मिलिंद एकबोटे यांना तुरुंगामध्ये टाकलं नाही, केस सुद्धा झाली नाही. उलट काही महिन्यानंतर या संभाजी भिडेच्या पाया पडायला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले. शर्मेची गोष्ट आहे, हे आपण निषेध करावा तेवढा कमीच आहे. आणि हल्ला कोणावर झाला? हल्ला कोणावर झाला? कोणाला अटक केली? देशभरातून 16 जणांना अटक केली. महाराष्ट्रातून, ओडिसामधून, झारखंडमधून, आणखीन राज्यातून, दिल्लीमधून अटक केली, ज्यांचा भीमा कोरेगावच्या हल्ल्याशी काही संबंध नव्हता. आणि त्याच्यापैकी एक जण जो अटक झाला, अनेक जण, एक फादर स्टॅन स्वामी होते, ख्रिश्चन पादरी. काय करायचे? झारखंडमध्ये आदिवासी गोरगरिबांची सेवा करायची. 84 वर्षाचा म्हातारा म्हणे भीमा कोरेगावच्या दंगलीला तू जबाबदार. कुठे येते? 3000 किलोमीटरवर ओरिसा झारखंड आहे. त्याला पकडलं, जेलमध्ये टाकलं आणि 84 वर्षाच्या म्हाताऱ्याला त्याला इलाज पण केला नाही, आजारी पडला, काही झालं नाही आणि शेवटी बिचारा मरण पावला, शहीद झाला, जेलमध्ये खलास झाला. 84 वर्षाचा म्हातारा. या सरकारला सरकार म्हणावं का हैवान म्हणावं हे तुम्हाला आम्हाला ठरवायचं आहे.
हैवानच म्हणायचं की नाही? राक्षसी सरकार आहे. जे इथे सोमनाथ सूर्यवंशीला केलं, जे इथे विजय वाकोडे सरांना केलं, ते फादर स्टॅन स्वामीला केलं. अरे, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला सुद्धा सोडलं नाही. बाबासाहेबांच्या कुटुंबाला पण यांनी सोडलं नाही. कोणाला अटक केली? कोण होते 2.5-3 वर्ष जेलमध्ये? हे नाव तुम्हाला माहीत असलं पाहिजे. डॉक्टर आनंद तेलतुंबडे, हे नाव आठवा. हे खरं म्हणजे नाव आंबेडकरी चळवळीनी आणि डाव्या चळवळीनी घेतलं पाहिजे. हे कोण आहेत? बाबासाहेबांचे नात जावई. बाबासाहेबांची नात, तिचं नाव रमाताई आंबेडकर, तिचे यजमान डॉक्टर आनंद तेलतुंबडे. बाबासाहेबांच्या नात जावईला सुद्धा नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस या भाजपच्या लोकांनी यांनी त्यांना अटक केली आणि 3 वर्ष जेलमध्ये टाकले. कशासाठी? म्हणे भीमा कोरेगावमध्ये तुम्ही भानगड केली. अरे, भानगड करणाऱ्यांना तुम्ही मोकळं सोडून दिलं आणि ज्यांना काहीच केलं नाही त्यांना तुम्ही 16 जणांना काढलं. त्या ठिकाणी सुधा भारद्वाज एक महिला, तिला अटकेत टाकलं. अनेक जण आहेत, मी सगळ्यांची नावं घेत नाही, वेळ नाही. अशा तऱ्हेचं हे धंदे आहेत. आणि आज जेव्हा पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, भाजप RSS पुन्हा सत्तेवर आली, त्यावेळेला या पोलिसांना पुन्हा चेव आला आणि पुन्हा त्यांनी या परभणीमध्ये आपला नंगानाच केला. आज याच्या विरोधामध्ये न्याय मागितल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे करायला पाहिजे. आणि काय केलं डिक्लेअर? म्हणे सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला म्हणे 10 लाख रुपये आम्ही देतो नुकसान भरपाई. सोमनाथच्या आईचं मला कौतुक करायचं आहे, सोमनाथच्या 2 भावांचं मला कौतुक करायचं आहे. आज आम्ही त्यांना भेटणार आहोत.
काय भूमिका घेतली त्यांनी? त्यांनी भूमिका घेतली, आम्हाला सरकारची भीक नको, सरकारच्या या 10 लाखांनी सोमनाथ परत येणार आहे का? परत येणार आहे का? परत येणार नाही. आणि म्हणून तुमच्या पैशावर आम्ही अजिबात लाथ मारतो, सरकारचे पैसे नको. ज्या सरकार आणि पोलिसांना माझ्या मुलाला ठार मारलं अशांचे पैसे आम्ही घेणार नाही. अतिशय बाणेदार भूमिका. आणि म्हणून आम्ही ठरवलं, म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं, बब्रुवान पोटभरे आमचे परभणीचे, महाराष्ट्राचे, सगळ्या देशभरातले, की या बाणेदार कुटुंबाला, विजय वाकोडेंच्या कुटुंबाला मदत द्यायला पाहिजे. जनतेकडून आम्ही जमा करू, कारण गोरगरीब कुटुंब आहे, जनतेकडून जमा करू आणि त्यांना देऊ. आज आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने काही चांगली रक्कम ही आम्ही या दोघांच्या कुटुंबांना, सोमनाथ आणि विजय वाकोडे सर यांना आम्ही देणार आहोत.
विजय असो.
म्हणून आज आपल्याला एक शेवटचा मुद्दा सांगायचा आहे. आज दिवस आहे 30 डिसेंबर. तुम्ही बघितलं असेल, काही दिवसापूर्वी संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शाह, नरेंद्र मोदीचा उजवा हात, काय म्हणाला संसदेमध्ये? बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित केलं आपल्या भाषणामध्ये. आणि काय म्हणाले? म्हणाले हे जप करण्यासारखं बाबासाहेबांचं नाव कशाला घेता? कोण म्हणतो? अमित शाह, नरेंद्र मोदीचा उजवा हात, RSS भाजपचा. बाबासाहेबांचं नाव जप केल्यासारखं कशाला घेता? त्याच्याऐवजी जर रामाचं नाव घेतलं असतं तर काहीतरी चांगलं तरी झालं असतं, असं म्हणणार. म्हणजे बाबासाहेबांना त्या ठिकाणी पूर्णपणे अवमान करणारं भाषण देशाच्या संसदेमध्ये देशाचा गृहमंत्री करतो आणि त्याच्या विरोधात सर्व डावे पक्ष एकत्र आले आणि डाव्या पक्षांनी हाक दिली की आज 30 डिसेंबरला सबंध देशभर अमित शहाचा निषेध करण्यासाठी आणि बाबासाहेबांचा पुन्हा एकदा मान करण्यासाठी सगळ्या देशभर लाल झेंडा आणि निळे झेंडे घेऊन सगळीकडे जोरदार निदर्शनं होणार आहेत. आणि म्हणून आपण समजून घ्या की आज आपल्याला सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे. संविधानाचं रक्षण करण्यासाठी, लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी, धर्मनिरपेक्षतेचं रक्षण करण्यासाठी, सामाजिक आर्थिक न्यायाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला एकत्र आणि एकजुटीने राहिलं पाहिजे. अनेक लोक या ठिकाणी येतील, म्हणतील आम्ही तुमच्या बाजूने आहोत, पण केंद्रामध्ये मोठमोठ्या या मोदींच्या मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात बसणारे लोक पण आहेत आणि ते आता नक्राश्रू ढाळतील सोमनाथसाठी. आमचं म्हणणं आहे की जे सरकारने हे केलं हे तुमच्याच बाजूचं सरकार आहे, का नाही थांबवलं त्यांना, हा आमचा सवाल आहे. आणि म्हणून आपले खरे मित्र कोण आहेत, आपले खरे शत्रू कोण आहेत हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे माझ्या सर्व बंधू भगिनी. त्या ठिकाणी हे आंदोलन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष पूर्ण पाठिंबा आपलं आंदोलन असेल तोपर्यंत देत राहील, सर्व प्रकारची मदत आपल्या सर्वांना करत राहील. आमचे परभणीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, नेते आहेत, बाकी सगळा महाराष्ट्र आणि देश आपल्या पाठीमागे उभा राहील. सोमनाथ आणि विजय वाकोडे सर यांना न्याय मिळेपर्यंत आपला संघर्ष हा केवळ तुमचा नाही, आपल्या सर्वांचा एकत्र संघर्ष आहे, एवढीच ग्वाही देऊन या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करून इथे पुन्हा एकदा या दोन्ही शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय भीम. लाल सलाम.